नमस्कार मंडळी, आज आपण शुगर फ्री प्रोटीनयुक्त ड्रायफ्रूटचे लाडू रेसिपी पाहूया. बघा, मस्त असे हाय प्रोटीन शुगर फ्री हे लाडू बनवलेले आहेत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ माझा पूर्ण पहा, न स्किप करता पहा. दोनशे ग्रॅम खजूर त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. वीस ग्रॅम अळशी घेतलेली आहे, वीस ग्रॅम पिस्ता घेतलेला आहे, पिस्ता प्रमाण वाढवू शकता. वीस ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे वेलची पूड, पन्नास ग्रॅम पंपकिन सीड आणि पन्नास ग्रॅम वॉटरमेलन सीड, कलिंगडाच्या आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि वीस ग्रॅम खसखस घेतलेली आहे. पाव किलो बदाम बारीक कापून घेतलेले आहेत आणि पाव किलो काजू कापून घेतले आहेत बारीक. मनुका दोन प्रकारच्या दोनशे ग्रॅम शंभर शंभर ग्रॅम प्रमाणे, अक्रोड शंभर ग्रॅम आणि अंजीर शंभर ग्रॅम मी बारीक कापून घेतलेले आहे. अशा प्रकारे कापून घ्यायचे. आपल्याला मिक्सरला न लावता हे बनवायचंय. आता पॅन गरम करून एक चमचा तूप घालायचंय आणि खजूर घालून घ्यायचं. आता आपल्याला खजूर मिक्सरला वाटायचं नाही. मागच्या वेळा मी अपलोड केलेली रेसिपी आहे लाडूची, त्यामध्ये मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे खजूर, मनुका आणि अंजीर. आता न वाटता आपण हे कशी बनवायची ती पाहूया. आता बघा, असा खजूर एकदम असा मस्त असा तळून घेतल्यानंतर तुपावर तो आपोआप सॉफ्ट होतो आणि ह्यामध्येच आपल्याला ह्या खजूरच्या ह्या सॉफ्ट झालेल्या खजूरमध्येच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. बघा, एकदम असा तळल्यानंतर गरम झाल्यानंतर तो एकदम सॉफ्ट होतो. तर अशा प्रकारे बघा, हा आता हा मस्त असा बघा खजूर असा हा सॉफ्ट झालेला आहे. आता हा आपल्याला खजूर पहिला करून घ्यायचा आणि काढून घ्यायचा आहे. बघा मस्त असे. आणि त्या रेसिपीची मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पण पहा. आता हा काढून घ्यायचा. आता आपण दुसरे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. म्हणजे थोडंसं तूप, तूप फार कमी लागतं. टोटल पूर्ण रेसिपीला तीन चमचे तूप लागलेलं आहे. मनुका पण तशाच पद्धतीने परतून घ्यायचे आहेत एकदम मस्त अशा, आणि त्यामध्ये अंजीर घालून घ्यायचे. अंजीर हे मागच्या वेळेला अंजीर मी मिक्सरला वाटलेलं होतं. तुम्हाला वाटायचं असेल तुम्ही वाटू शकता, अशा पद्धतीने पण तुम्ही बनवू शकता, न वाटता मिक्सरलाही बनवू शकता मस्त अशी. बघा आता हे मनुका आणि हे पण काढून घेतलं. आता थोडंसं पुन्हा तूप घालायचे पॅन मध्ये आणि बदाम काजू एकदम मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत करपवायचे नाही, मंद आचेवरच भाजून घ्यायचे. बघा अशा प्रकारे पूर्ण असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता ह्यामध्ये अक्रोड घालून घ्यायचंय आणि परतून घ्यायचंय आणि मग हे भाजून झाल्यानंतर काढून घ्यायचंय आणि पुन्हा मग आपल्याला हे काढल्यानंतर पुन्हा पॅन मध्ये तूप घालून घ्यायचंय थोडंसं आणि त्यामध्ये पंपकिन सीड्स आणि वॉटरमेलन सीड्स घालून घ्यायचे. आणि आता सगळे जे उरलेले सगळे साहित्य आहे ते घालून घ्यायचंय. पिस्ता घालून घ्यायचंय, अळशी घालून घ्यायची. अळशी तुम्हाला आवडत असेल तर स्किप करू शकता. ह्यामध्ये ओलं खोबरंही घालू सुक सॉरी सुकं खोबरंही घालू शकता आणि डिंकही घालू शकता, डिंक फोडूनही घालू शकता. पण सुकं जर एक महिना जर टिकवायचे असतील तर सुक्या खोबऱ्याला थोडासा खोमा वास येतो, म्हणून मी सुकं खोबरं स्किप केलेलं आहे. कारण मी एका महिन्याचे हे लाडू बनवलेले आहेत. एक महिना आरामात हे राहतात, एक महिना दोन महिने आरामात राहतात. आता हे व्यवस्थित सगळे भाजून झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण थोडंसं गरम गरमच असं एकत्र करून घ्यायचंय. आता त्यावर थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची, दोन चमचे जी आपण घेतलेली आहे ती. आणि आता असं आज सुरुवातीला आपण चमच्याच्या सहाय्याने थोडंसं गरम असल्यामुळे थोडं चमच्याने थोडं मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताच्या हाताने व्यवस्थित सगळ्या ड्रायफ्रूटला खजूर लागला लागला पाहिजे असं सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे सगळं असं पीठ मळतात त्यामुळे तसं तशा पद्धतीने मळून घ्यायचं बघा. आणि अगदी खूप सत्वयुक्त हे लाडू आहेत. जर तुम्हाला हाडदुखी, सांधेदुखी चा प्रॉब्लेम असतील तर हा लाडू रोज एक सकाळी खाला तर खूप शरीराला आपला ह्याचा फायदा होतो. हाडं दुखायचे थांबले जातात. एक औषध म्हणून असा खायचा एक, कारण हे गरम आहे लाडू, हे ड्रायफ्रूटचे असल्यामुळे गरमी गरम पडतात, तर तुम्ही एक औषध म्हणून एकच खायचं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात खाल्लं तर ते नक्की गरम पडतील. आता हे लाडू बघा मस्त असे वाळून घ्यायचे बघा, गरम गरमच असे थोडेसे वाळून घ्यायचे. आणि जर तुम्हाला थोडंसं खजूरचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही यामध्ये, मी दोनशे ग्रॅम घेतलं तर तुम्ही यामध्ये शंभर ग्रॅम अजून वाढवू शकता. जास्तही नाही वाढवायचा, कारण जास्त वाढवल्यानंतर मग ते खूपच नरम होतील. तर दोनशे ग्रॅम म्हणजे टोटल तीनशे ग्रॅम तुम्ही वाढवू शकता, कारण एक किलो हे सगळं ड्रायफ्रूट आहे, वजनी मापानेच मी घेतलेलं आहे ते. एक किलो टोटल ड्रायफ्रूट आहे, तर एक किलोला मी दोनशे ग्रॅम खजूर घातलेला आहे बघा. आता हा लाडू तयार झालेला आहे बघा, मस्त हाय प्रोटीन युक्त. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्स करून सांगा आणि अशा पद्धतीने बनवा आणि कमेंट्स करून सांगा कसे झाले ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.